जय शिवराय मित्रांनो, बारा सप्टेंबरचं कामाचं नियोजन आणि पावसाची टायमिंग देखील आपण आता पाहून घेऊयात. दुपारी दोन ते तीन वाजेपर्यंत नागपूर नागपूर, वर्धा, चंद्रपूर हे जे काही भाग आहेत, यवतमाळ वगैरे परिसर इथे ऍक्टिव्ह होणार आहे. धुई सकाळी इथे येऊन गेलेली आहे. त्यानंतर परभणीसह नांदेड, लातूर पट्ट्यांना आज दुपारी अडीचच्या ते तीनच्या आणि काही ठिकाणी चार वाजेपर्यंत चांगला जोर वाढणार आहे. यामध्ये सोनपेठ, ग औंढा वगैरे हे परिसर तुम्हाला दिसतात, हा रिंगण केलेला भाग. त्यानंतर अहिल्यानगरमध्ये आज थोड्याफार मोजक्या सरी कोसळणार आहेत, काही ठिकाणी सटकारे बिटकारे, ठीक आहे. त्यानंतर सांगलीमध्ये सुद्धा आज काही ठिकाणी दमदार हजेरी लागणार आहे, पण सांगलीचे दोन प्रकार आहेत. आज मीडियम आहे सांगलीसाठी, पण तेरा तारखेला हाय लेवलचं वातावरण तयार होणार आहे. चौदा आणि तेरा हे सांगलीसाठी घातकी वातावरण असणार आहे. अहिल्यानगरला तेरा आणि चौदाला भरपूर पाऊस आहे. आज पण बारा सप्टेंबरला तिथे जोरदार सरी तुरळक ठिकाणी पडतील संध्याकाळच्या पिरियडपर्यंत. पण इथे रेनफॉल म्हणजे सगळ्यात जास्त जे आहे श्रीगोंदा, आष्टी, जामखेड, पाटोदा, सारोळा कासार वगैरे जे काही करमाळा, भूमपरांडा, बारामती शहर वगैरे आहे, इथे तेरा आणि चौदा जास्त पावसाची मानली जाणार आहे. एकंदरीत इकडल्या भागाचं चित्र जर पाहिलं आपण, इथे पंधरा तारखेपर्यंत व्याप्ती पूर्ण होईल, पण तेराला आणि चौदाला सुरू सक्रिय होईल. छत्रपती संभाजीनगरचे हे काही दक्षिण भाग आहेत, हे मात्र आता गुड न्यूजच्या रडारवरती आहेत. यांना चौदाला आणि पंधराला चांगला पाऊस आहे, पण तेराला देखील इथे सुरुवात होणार आहे, म्हणजे उद्या. आजही तिथे रात्रीपर्यंत दमदार पाऊस होणार आहे बारा सप्टेंबरला सुद्धा. आणि हा जो काही अकोला, अमरावतीसह बुलढाण्याचा भाग आहे, इथे मात्र आज बारा सप्टेंबर दमदार आहे. तर कुठे एखाद्या ठिकाणी जोरदार पाऊस पडेल, एखाद दोन किंवा दहा टक्केवारी आपण इथे धरूयात. यांची पावसाची टायमिंग असेल साडेतीनच्या पुढे साडेचारच्या हिशोबामध्ये, पण दुपारी सुद्धा हलक्या सरी यांना सुरू होतील. जळगाव वगैरे भागांना, धुळे वगैरे परिसरांना आज मात्र हलक्या किंवा ढगाळ वातावरणाची परिस्थिती राहील, पण यांना तेरा तारीख ऍक्टिव्ह होते, चौदा तारीख चांगला पाऊस सुरुवात होते, पंधरा ते सोळा पर्यंत यांच्या भागांची ऍक्टिव्हिटी पूर्ण होते. अशा प्रकारची ही डिटेल आहे. सविस्तर माहिती फेसबुकच्या लाईव्हला आणि युट्यूबच्या लाईव्हला आपण देण्याचा प्रयत्न करतो. जय शिवराय, धन्यवाद.